तर कसे आहात कृषी मित्रांनो? अभ्यास करताय ना? कारण आपला जो बोर्डचा पेपर आहे तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे सोमवारी आहे. आणि त्याच्या आधी तुम्हाला सर्वच्या सर्व जी इन्फॉर्मेशन आहे या विषयाबद्दलची, जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न मी करतोय. आणि या व्हिडिओच्या मागे एवढाच उद्देश आहे की माझ्यामुळे एखाद्या विद्यार्थ्याचे कमीत कमी एक मार्क्स का वाढेना ते महत्त्वाचं आहे. एका मार्क्स जरी तुम्हाला फायदा झाला तरी हा व्हिडिओ करणं सफल असं मी मानतो. तर नक्की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला, कारण बाकीचे जे व्हिडिओज आहेत ते तुम्ही स्पीड जे आहे ते फास्ट करून घेऊ शकता, मात्र हे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या फायद्याचे आहेत आणि त्याच्याचमुळे तुम्ही हे व्हिडिओ महत्त्वाचे आहेत आणि काळजीपूर्वक बघा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याजवळ एक वही आणि पेन घेऊन बसा. तर महत्त्वाची गोष्ट, आपण मागील व्हिडिओजमध्ये जे टॉपिक आहेत नऊ टॉपिकपर्यंत आपण डिस्कशन केलेलं आहे. आज आपण जो दहावा टॉपिक आहे, त्याचप्रमाणे जो अकरावा आहे, बारावा, तेरावा आणि चौदावा, एकाच व्हिडिओमध्ये पाच टॉपिकचं डिस्कशन आपण आज करूया. जो दहाव्या नंबरचा टॉपिक आहे तो आहे ॲग्रो टुरिझम. आता ॲग्रो टुरिझम म्हटल्यानंतर विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी हा टॉपिक सोपा जात असतो किंवा थोडासा आवडीचा असण्याची शक्यता आहे, कारण ॲग्री रिलेटेड जे बिझनेस आहे तो बिझनेस हा ॲग्रो टुरिझम आहे. या टॉपिकमध्ये महत्त्वाचं प्रामुख्याने आपण काहीही लिहित असताना किंवा थाप मारत असताना जो बिझनेस आहे तो बिझनेस असणार आहे फार्म रिलेटेड बिझनेस आहे, की ज्याच्यामध्ये जे पीपल आहेत शेतीपासून दूर आहेत त्यांना शेतीचा अनुभव घ्यावा घेण्यास यावा. त्याचप्रमाणे त्या अनुभवाशिवाय वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, तसेच त्या एरियामध्ये जे वस्तू ज्या तयार होत असतात, जे बाय प्रोडक्ट्स आहेत ॲग्री रिलेटेड असू द्यात किंवा जे क्रिएटर्स आहेत म्हणजेच सुतार असतील, लोहार असतील, त्याचप्रमाणे कुंभार असतील, अशा प्रकारे त्यांची जे वस्तू तयार करतात त्या देखील ते त्या ॲग्रो टुरिझम सेंटरवरती विकू शकतात. अशा प्रकारे ॲग्रिकल्चर रिलेटेड जो बिझनेस आहे त्याच्यामधून तुम्हाला याच्यावरती प्रश्न येतीलच. आणि हा जो टॉपिक आहे हा टॉपिक आहे वेटेजसाठी दोन मार्क्स ॲग्रो टुरिझम दोन मार्क्स अँड विथ ऑप्शन सहा मार्क. म्हणजेच जे ऑब्जेक्टिव्ह आहेत ते दोन येणार आहेत आणि क्वेश्चन नंबर फोरमध्ये एक प्रश्न येणार आहे चार मार्कसाठी. अशा रीतीने याचं जे वेटेज आहे ते कंप्लीट होणार आहे. आता वही आणि पेन घेऊन बसा. हे एवढ्यासाठी सांगितलं की आपण जे मार्चचे जे पहिल्यांदा क्वेश्चन पेपर पाहूयात. दोन हजार बावीसमध्ये मार्चचा क्वेश्चन आहे. ऑब्जेक्टिव्ह पाहण्याची काही गरज नाही, ते तुम्ही एक्झरसाइजमधील पाहून घ्या. क्वेश्चन नंबर फोरमध्ये काय आलेलं होतं पहा. Give advantages of agrotourism. Give advantages of agrotourism दोन हजार तेवीसचा मार्च आहे. यामध्ये explain fundamental types of agrotourism. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसकडे या. दोन हजार चोवीसमध्ये write the facilities for agrotourism with examples. हे तीन प्रश्न झाले महत्वाचे. ऑक्टोबर तेवीस आहे. Write advantages of agrotourism centres. दोन हजार बावीसचा ऑक्टोबर आहे. Define term agrotourism and give advantages of agrotourism centres. एकवीसचा October आहे. जो एकवीसचा ऑक्टोबर आहे त्याच्यामध्ये what are the advantages of agrotourism आणि दोन हजार चोवीसचा जो ऑक्टोबर आहे ॲडव्हान्टेजेस ऑफ ॲग्रोटुरिझम सेंटर्स. किती प्रश्न झाले? जेमतेम तीन चार प्रश्न आहेत, लिहून घ्या. एक्झॅक्ट तो अभ्यास करा, चार मार्क्स तुमचे आहेत. ओके. त्याच्यानंतर ॲग्रोटुरिझमवरती तुम्ही जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या फॅसिलिटीज असतील, ॲक्टिव्हिटीज असतील, ॲडव्हान्टेजेस असतील, डेफिनेशन असेल, हे सर्व करून ठेवा. जो अकराव्या क्रमांकाचा जो टॉपिक आहे तो आहे ऑर्गॅनिक फार्मिंग. तो आहे ऑर्गॅनिक फार्मिंग. आता याच्यावरती देखील जास्त प्रश्न नाहीत. ऑर्गॅनिक फार्मिंगचा जो जे वेटेज आहे ते तीन आणि सहा आहे. ओके, तीन आणि सहा म्हणजे काय आहे? क्वेश्चन नंबर थ्री मध्ये दोन प्रश्न येणार आहेत सहा मार्कसाठी, विथ ऑप्शन सहा आहे. म्हणजे कसं आहे, क्वेश्चन नंबर थ्री मध्ये सॉल्व्ह एनी फोर आहेत, सॉल्व्ह एनी फोर आहेत आउट ऑफ सेवन. एक प्रश्न कंपल्सरी समजून घ्या आणि एक प्रश्न जो आहे तो ऑप्शनल म्हणून टाकलेला असेल असं समजून जावं. आता वही पेन घेऊन तुम्ही बसलेला आहातच. ऑर्गॅनिक फार्मिंगवरती क्वेश्चन नंबर थ्री मध्ये define organic farming and give their types हा एक प्रश्न आहे. हा आहे पेपर मार्च दोन हजार चोवीस. दुसरा प्रश्न जो आहे तो याच प्रश्नामध्ये येणार आहे, हे लक्षात ठेवा.
Defi write merits of organic farming म्हणजे फायदे, ॲडव्हान्टेजेस, मेरिट्सला ॲडव्हान्टेज देखील तुम्ही म्हणू शकता. दोन हजार बावीसचा मार्च आहे. क्वेश्चन नंबर थ्री आहे. याच्यामध्ये give aims of organic farming, aims म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह. त्याच्यानंतर लगेचच क्वेश्चन आहे define organic farming and give their types. Okay, दोन हजार तेवीसचा मार्च आहे. Question number three, what are the types of organic farming and अजून एक क्वेश्चन आहे what are the major components of integrated weed management. हे आहे मार्चचे. आता हे लिहून घेत चला. आता हा आहे ऑक्टोबर चोवीस. ऑक्टोबर चोवीस आहे write aims of organic farming आणि दुसरा आहे write what are the merits of organic farming. म्हणजेच मेरिट्स म्हणजेच ॲडव्हान्टेजेस, ॲडव्हान्टेजेस म्हणजेच बेनिफिट्स, बेनिफिट्स म्हणजेच मेरिट्स. ऑक्टोबर तेवीस जो प्रश्न आहे तो एक प्रश्न आहे define organic farming and give their types एक आहे. अँड अजून एक प्रश्न आहे give principles of organic farming. हे प्रश्न ॲज it is लिहून घेत चला, जेणेकरून तुम्हाला डबल डबल लिहा, काय अडचण नाही. नंतर तुम्हाला समजून येईल की हे डबल आलेलं आहे, हे तुमचे रिपीट झालेले आहेत क्वेश्चन, त्याच्यानुसार ते तुम्ही चेक करा. ऑक्टोबर दोन हजार बावीस describe principles of organic farming. अजून एक प्रश्न आहे ऑर्गॅनिक फार्मिंग वरचा प्रश्न, याच्यामध्ये एकच प्रश्न आहे. म्हणजे ऑक्टोबर जे पेपर आहे त्याच्यामध्ये जे पेपरचा पॅटर्न जो आहे तो चेंज होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच जास्त विद्यार्थी नसतात रिपीटसाठी आणि जो सिक्वेन्स आहे किंवा जो आपला जो ब्ल्यू प्रिंट आहे ती चेंज होत असते. याच्यामध्ये दुसरा प्रश्न ऑर्गॅनिक फार्मिंगवरती नाही. एकवीस ऑक्टोबर आहे, एक प्रश्न आहे define organic farming and give their types आणि अजून एक प्रश्न क्वेश्चन नंबर थ्री मध्ये आहे give the aims of organic farming. म्हणजे दोन हजार बावीस मध्येच आपल्याला पाहायला मिळालंय की हे जे सर्व जे पॅटर्न आहे तो सगळा चेंज करून टाकलेला आहे पेपर सेटरने. ओके, अशा प्रकारे ऑर्गॅनिक फार्मिंगचे जे वेटेज आहे ते सहा मार्कचे वेटेज आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्याच्यानंतर जो बारावा आहे तो आहे ॲग्रो इन्फॉर्मॅटिक्स. चला, ॲग्रो इन्फॉर्मॅटिक्स.
याचं जे वेटेज आहे ते आहे चार आणि सहा मार्कचं. ॲग्रो इन्फॉर्मॅटिक्स याचं वेटेज आहे ते चार आणि सहा मार्कचं आहे. आणि महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत बघा, याच्यातून एक येणार आहे ऑब्जेक्टिव्ह, याच्यातून येणार आहे क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये एक प्रश्न, क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये एक प्रश्न, म्हणजेच ह्याचं वेटेज जे आहे ते चार आणि सहा मार्कचं पूर्ण होत आहे. म्हणजेच तिसरा प्रश्न आणि पहिला हे चार मार्क्स आणि जो दुसरा आहे तो सॉल्व्ह एनी फाईव्ह असल्यामुळं आउट ऑफ सेवन हा ऑप्शनलला जातोय, म्हणजेच तो तुम्ही सोडवला तरी चालतो, काही अडचण नाही. ॲग्रो इन्फॉर्मॅटिक्सवरती तुम्हाला एक ऑब्जेक्टिव्ह हे येणारच आहे. आता ॲग्रो इन्फॉर्मॅटिक्समध्ये आपण प्रामुख्याने प्रश्न पाहूयात. आता क्वेश्चन पेपर बघितल्यानंतर तुम्हाला हे समजलं पाहिजे की हा प्रश्न कुठल्या टॉपिकमधला आहे आणि त्याच्यासाठी देखील तुम्हाला अभ्यास हा असावा लागतो. तर पहिल्यांदा क्वेश्चन नंबर सेकंड आणि थर्ड प्रामुख्याने आपण बघूया. ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ते एक्सरसाइजमधले बघून घ्या. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये ॲग्रो इन्फॉर्मॅटिक्समध्ये write the uses of internet in agriculture, चार युजेस लिहा, दोन मार्क्स आहेत. क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये तुम्हाला विचारलेलं होतं write about the services provided by A T I C. चला दोन हजार तेवीसचा मार्कचा विचार करूयात. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये तुम्हाला आहे name the most commonly used web browsers. फक्त वेब ब्राउझर्स कोणते दोन लिहा, दोन मार्क्स मिळत होते. एवढं सिंपल प्रश्न आहे. जरी तुम्ही वाचलेलं नसलं, डोक्याला जरा जरी ताण दिला तरी तुम्ही उत्तर लिहू शकता. क्वेश्चन नंबर थ्री मध्ये तुम्हाला आलेलं होतं what are the uses of computer and internet in agriculture. तीन मार्क्सला हा प्रश्न आला, म्हणजे दीड दीड मार्क्सला विचारलंय. दोन हजार बावीसचा विचार करूयात, मार्च दोन हजार बावीस, त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलेलं होतं write note on cellphone. सेलफोनवरती note लिहिल्यानंतर दोन मार्क्स आहेत. आणि तिसरा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलेला आहे write the uses of computer in agriculture. हे झालं मार्चच्या पेपरच्या बाबतीत. आता हे सहा मार्क्सचे जे वेटेज आहे, सिम्पल वेटेज आहे, सिम्पल जे आपले मॉडर्न डिव्हाइस आहे, सेलफोन आहे, इंटरनेट आहे, कॉम्प्युटर जे आहे, त्याचप्रमाणे जे वेब ब्राउझर्स वगैरे आहेत, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आहे, याचं फक्त तुम्ही अभ्यास करून ठेवा आणि याच्यामध्ये थापा मारू नका. जे मोबाईलचा युजेस आहे इन ॲग्रिकल्चर आहे, कॉमन युजेस एक दुसरा लिहिलं तर चालतो, पण प्रामुख्याने विचारलंय तुम्हाला काय कॉम्प्युटरचा यूज, कॉम्प्युटरचा यूज नक्की तुम्ही काय करू शकता. साधे यूज तुम्ही एक दोन लिहा, पण त्याच्या पुढचे जे युजेस ॲग्रिकल्चरमध्ये काय होत असतात हे अपेक्षित असतं एक्झामिनरला पेपर चेक करत असताना. त्यावेळेला तुम्ही सेलफोनचा यूज असेल तर तुम्ही काय म्हणणार, कुठं तर मेसेज करण्यासाठी, व्हिडिओ कॉल करण्यासाठी, असलं चालणार नाही. ॲग्रिकल्चरमध्ये यूज काय आहे हे तुम्हाला अपेक्षित असतं. ऑक्टोबर चोवीसचा विचार करूयात. ऑक्टोबर चोवीसमध्ये तुम्हाला आहे क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये use of cellphone in agriculture, आणि तिसरा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे विचारलेलं आहे राईट अबाउट ॲग्रिकल्चरल क्लिनिक्स. बघा, ऑक्टोबरचे जे पेपर्स आहेत, रिपिटेशन कुठलं टाकतील सांगता येत नाही. ऑक्टोबर तेवीसकडे या. दुसरा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे write uses of computer in agriculture and question number थ्रीमध्ये तुम्हाला विचारलेला आहे write short note on video conferencing. दोन हजार बावीस ऑक्टोबरचा विचार करूयात. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये तुम्हाला प्रश्न आला uses of cellphone in agriculture and question number थ्रीमध्ये what are the uses of internet for information in agriculture. हा आहे पेपर दोन हजार बावीसचा. एकवीसचा पेपर बघूयात. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये तुम्हाला विचारलेला आहे write short note on cellphone आणि क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये विचारलेला आहे describe the uses of computer in agriculture. आता हे जे क्वेश्चन्स आहेत ॲज it is करून टाका, याच्या व्यतिरिक्त काही येणार नाही. अजून एक गोष्ट येऊ शकते, ज्या युनिव्हर्सिटीज आहेत महाराष्ट्रातल्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज, त्या युनिव्हर्सिटीज त्यांची नावं आणि प्लेस सहित नावं हे शॉर्ट नोटसाठी किंवा क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये इनलिस्टिंगला येऊ शकते. चार युनिव्हर्सिटीज आहेत, अर्ध्या अर्ध्या मार्क्सला विचार जाऊ शकतो. एखाद्या वेबसाईट ज्या आहेत गव्हर्नमेंटचे useful website, write enlist any four website म्हटल्यानंतर इथं तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि तुम्ही या डोक्यात ठेवा. चला, जो तेरावा टॉपिक आहे, जो तेरावा टॉपिक टॉपिक आहे ॲग्रिकल्चरल मार्केटिंग मार्केटिंग आणि याचं जे वेटेज आहे ते सहा आहे आणि विथ ऑप्शन देखील सहा आहे, बरोबर? सॉरी पाच आहे. दोन्ही ऑप्शन जे आहेत ते फाईव्ह अँड फाईव्ह आहे, म्हणजेच याच्या नावातच आहे. ऑब्जेक्टिव्ह जे आहे, ऑब्जेक्टिव्ह एक येईल, क्वेश्चन नंबर फोरमध्ये एक प्रश्न येईल. या टॉपिक जे आहेत कालच्या पण मागचे जे व्हिडिओ आहे लेक्चर आहे त्यात मी पण सांगितलेलं, जे ही टॉपिक्स आहेत यांची क्वेश्चन नंबर फोरमध्ये दरार आहे, क्वेश्चन नंबर थ्री आणि फोरमध्ये यांचा दरार आहे, जे खालचे टॉपिक आहेत आणि कमी वेटेजचे आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ओके, कारण यांच्यातून उत्तर तुम्हाला लहान लिहायचं आहे, कमी उत्तराला जास्त मार्क्स हे या टॉपिकमध्ये यांचं गमक आहे. आणि जे वर जे आहेत, जे मोठे क्वेश्चन्स आहेत तिथं तुम्हाला खूप लिहावं लागेल. दोन पॉईंट लिहिले तर एक मार्क्स मिळेल, पण इकडे एका पॉईंटला एक मार्क आहे. अशा प्रकारचे वेटेज आहे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे आणि याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. आता एक ऑब्जेक्टिव्ह आहे, यातून ऑब्जेक्टिव्ह येतात ट्रू फॉल्समध्ये किंवा फाइंड वन वर्ड आउटमध्ये. ओके, ते देखील सांगू. दोन हजार चोवीसचा मार्चचा पेपर आहे. थेट मी जातो ट्रू फॉल्समध्ये. Sea board markets are involved in import and export of good.
कॉमन सेन्स वापरला तरी पण तुम्हाला सी बोर्ड, इथं सी आहे, सी सी समुद्र सी आणि इम्पोर्ट अँड एक्सपोर्टसाठी वापरलं जातं ते मार्केट. ट्रू ऑर फॉल्सला तुम्ही कॉमन सेन्स वापरला तरी तुम्हाला कळेल. क्वेश्चन नंबर फोरमध्ये या, हे लिहून घ्या. चला, क्वेश्चन नंबर फोरमध्ये प्रश्न विचारलेला होता, what are the problems in agriculture marketing. आता याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत. चार मार्क्सला आहे, आठ लिहायचे होते तुम्हाला, आठ आठ लिहिल्यानंतर तुम्हाला चार मार्क्स मिळणार होते. दोन हजार तेवीसचा मार्च आहे, तेवीसचा मार्च आहे. थेट मी ऑब्जेक्टिव्ह जे सांगितले ते ऑब्जेक्टिव्ह ट्रू फॉल्समध्ये डायरेक्ट जातो. याच्यामध्ये देखील तुम्हाला आहे sea board markets are involved in import and exports of good. Same to same प्रश्न आहे, रिपीट. चला, क्वेश्चन नंबर फोरमध्ये तुम्हाला आलेला आहे प्रश्न marketing marketing question number फोरमध्ये प्रश्न मार्केटिंग वरती कोणता आहे, कोणता आहे पहा. Crop insurance and write its importance. Okay, दोन हजार तेवीसचा March. What are the problems in agriculture marketing, दोनदा हा प्रश्न रिपीट झाला. Types of markets, types of markets पण करून ठेवा. याच्यामध्ये ऑक्टोबरचा विचार करूया. दोन हजार चोवीसचा ऑक्टोबर आहे, त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर फोरमध्ये विचारलेला आहे प्रॉब्लेम्स इन ॲग्रिकल्चर मार्केटिंग. आठ प्रॉब्लेम लिहायच्या, डोळे झाकून पाठ करा, डोळे झाकून, आणि टाईप्स पण करा. दोन हजार तेवीस ऑक्टोबर आहे. Classify agriculture markets on the basis of location, म्हणजे क्लासिफिकेशन. तुम्ही फक्त क्लासिफिकेशन करून ठेवा, ऑन the location कोणते आहेत, त्याच्यानंतर ट्रान्झॅक्शन कसल्या प्रकारे त्याच्यानुसार कोणते आहेत. ओके, म्हणजेच फक्त फक्त इनलिस्ट करा, तुम्हाला त्याच्याबद्दल लिहिता तुम्हाला थप्पा मारता येतीलच. बावीस आहे, ऑक्टोबरचा बावीस आहे. इथं ह्या हा जो बावीसचा पेपर आहे यानं सर्व जे ब्लू प्रिंट आहे ती बदलून टाकलेली. ॲग्रिकल्चर मार्केटिंगवरती जेव्हा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये त्यांनी टाकलेला प्रॉब्लेम्स आहेत आणि बाकीचे ऑब्जेक्टिव्ह आहेत. बावीसचा पेपर जो आहे तो एक्सेप्शन आहे ऑक्टोबरचा, त्यांनी कोणतंही फॉलो केलेलं नाही आहे रूल. एकवीस आहे, ऑक्टोबर एकवीस, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स ऑफ ॲग्रिकल्चर मार्केटिंग झा म्हणजे प्रॉब्लेम्स इन ॲग्रिकल्चरल मार्केटिंग याच्यावरती सात पेपरमध्ये चार ते पाच वेळा प्रश्न विचारलेला आहे.
म्हणजे किती महत्वाचं आहे बघा. आणि प्रॉब्लेम्स काय, इनलिस्टिंग केलं तरी तुम्हाला चारपैकी चार मार्क्स मिळतात. इनलिस्टिंग कुठं सुद्धा एवढं फॅसिलिटीज नाहीत. कुठलाही पेपर काढा, शोधून काढा, physics, chemistry, biology, maths, even तुम्ही इंग्लिश मराठी काढा, चार मार्कचं उत्तर लिहायचं असेल तर तुम्हाला किती लिहावं लागतंय. काय काय तर मॅथ्स सारख्या विषयामध्ये चार मार्क्सला दीड दीड दोन दोन पानाचं गणित लिहावं लागतं. इथं आठ पॉईंट लिहा, एका एक ओळ पण नाही, तीन चार शब्दाचे आठ आठ पाच, तीन चार शब्दाचे पाच शब्दाचे आठ पॉईंट लिहा, चार मार्क्स. एवढे फॅसिलिटी तुम्हाला दिलेली आहे, तरी पण हा विषय जो आहे त्या विषयाचे तुम्हाला मार्क्स कमी पडतात. चौदा टॉपिक आहे प्रिझर्वेशन. याचं वेटेज तुम्हाला माहितीच असेल, पाच आणि पाच मार्क्ससाठीच आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, ऑब्जेक्टिव्ह एक आहे आणि क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये तुम्हाला दोन प्रश्न आहेत, दोन दोन मार्कचे चार. थेट आपण ऑब्जेक्टिव्ह न बघता ऑब्जेक्टिव्हमध्ये काय असणार आहे तुमचे जे सहसा यातून ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला मिळतं ट्रू फॉल्समध्ये, फिल इन the ब्लँक्समध्ये. ते न बघता क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये जे दोन प्रश्न आहेत दोन हजार चोवीसच्या मार्चमध्ये काय बघू. Write in brief about asepsis, give the process of flow chart of preparation of fruit jam. हे जे दोन प्रश्न आहेत खूप महत्वाचे आहेत, कारण हेच प्रश्न किती वेळा रिपीट होतात फक्त बघत राहा. मार्च दोन हजार तेवीस आहे. दुसरा प्रश्न आहे question number second, write short note on asepsis. अजून एक प्रश्न याच्यामध्ये असला पाहिजे, list out the various ingredients required for mango pickle preparation. यामध्ये मुलांना अर्थच कळला नाही इनग्रेडियंट्स म्हणजे काय. इनग्रेडियंट्स म्हणजे साधन सामुग्री. मँगो पिकल आंब्याचे लोणचे करण्यासाठी काय काय पाहिजे, चार फक्त घ्यायचे. साधं डोकं ज्यांनी चालवलंय त्याला सहज दोन मार्क्स मिळाले दोन हजार तेवीस मध्ये, आणि ते मार्क्स आम्ही दिले पेपर चेक करत असताना. चला बावीसचा मार्च आहे, क्वेश्चन नंबर सेकंड आहे, write short note on asepsis. अजून एक प्रश्न असणारच, flow chart of preparation of fruit jam. Asepsis तीन पेपरला रिपीट झालेला आतापर्यंत, आणि फ्रूट जामची फ्लो चार्ट दोन वेळा झालेला. ऑक्टोबरकडे या, चोवीस ऑक्टोबर आहे. Write about test for judging end point for the jam preparation.
ऑक्टोबरचे जे पेपर्स आहेत ते अवघड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जजिंग पॉईंट काय असतो जामचा तो यामध्ये विचारलेला आहे. And write short note on asepsis, चौथा पेपर आहे असेप्सिसचा. आणि पुस्तकामध्ये पाहायला गेलं तर असेप्सिसवरती जास्त माहिती नाही. जेव्हा दोन मार्क्सला असेप्सिस लिहायचे आहेत प्रामुख्याने चार पॉईंट्स पाहिजेत, पण ते चार पॉईंट देखील तुमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला सापडणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला असेप्सिस डेफिनेशन घ्या, का पाहिजे, का गरजेचं आहे आणि कशा प्रकारे तुम्ही करू शकताय हे सगळं तुम्हाला नेटवरती बघून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. चार पॉईंट पाहिजेत एवढं लक्षात ठेवा. तेवीसचा ऑक्टोबर आहे. याच्यामध्ये flow chart of fruit jam and write short note on asepsis बावीसचा October आहे. याच्यामध्ये जे क्वेश्चन नंबर सेकंड आहे, ऑक्टोबरमध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चनचे जे ब्ल्यू प्रिंट आहेत ते पूर्णपणे बदलून गेले. हे ऑक्टोबर आहे बावीस, बावीस ऑक्टोबरनच सर्व ब्लू प्रिंट बदललेले आहे. हे पेपर कोणी काढलेला आहे त्याला सलाम आहे आपला. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये नाही येतलं, क्वेश्चन नंबर थर्डमध्ये गेलेला आहे. Flow chart of fruit jam, छान, फ्रूट जाम वरती सारखा प्रश्न येतोय, त्यामुळं दोन मार्क्सला काय तीन मार्क्सला विचारूया, लिहू देत पोरं, पडू देत मार्क. आणि बाकी जे प्रश्न आहेत ते कुठं तर असेलच. दोन हजार एकवीसचा आहे ऑक्टोबर. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये तुम्हाला आहे describe asepsis and flow chart of preparation of jam. वा, काय पाहिजे, काय असतं इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, हा नक्की कसले असतात, अजून काय पाहिजे? कारण पेपर जसा जवळ आला विद्यार्थ्यांचे फोन, सर इम्पॉर्टंट क्वेश्चन्स द्या, व्हिडिओच्या खाली कमेंट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स द्या. काय असतात इम्पॉर्टंट क्वेश्चन्स? म्हणजेच सर्व जे कष्ट आहे ते सरांनीच करायचं. इथं जे सांगितले ते ज्यांनी लिहिलं लिहून घेतलंय ते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत. आणि हेच जर प्रश्न तुम्ही केले आणि मागच्या व्हिडिओजमधले जर प्रश्न मी सांगितलेले केले, साठच्या वर तुम्ही डोळे झाकून जाणार, साठच्या वर. आणि एखाद दुसरा जर प्रश्न इकडं तिकडं जरा वेगळा आला, क्वेश्चन नंबर फोर मध्ये किंवा तीन मध्ये जर वेगळा इकडं तिकडं जर आला, त्याचे तुम्ही अभ्यास करून ठेवा. चार आणि तीन सात मार्कसाठी तेवढंच फक्त चेंज होईल, बाकीचं त्रेसष्ट मार्क जे आहेत ते हेच आहेत. त्यामुळे मित्रांनो टॉपिक नंबर दहा, अकरा, बारा, तेरा विचार करा. क्वेश्चन नंबर चार मधील तुम्हाला चार सॉल्व्ह करायचे आहेत. इथे एक आलेला आहे, इथे एक आलेला आहे. या पाच टॉपिकमध्ये दोन मार्क्स दोन प्रश्न येत आहेत, अजून राहिलेले दोन प्रश्न तिकडचे. इथं क्वेश्चन नंबर थ्री मध्ये आहे, इथं आहे, इथले दोन प्रश्न झाले, सॉल्व्ह एनी फोर आहेत, इथं दोन संपले. क्वेश्चन नंबर टू मध्ये सॉल्व्ह एनी फाईव्ह आहेत, दोन इथं संपले, इथं एक संपला, तीन, यात तीन संपले. म्हणजे अशा प्रकारे अभ्यास करायला पाहिजे आपल्याला. एखादा टॉपिक घेतल्यानंतर त्याचा प्रश्न कुठं आहे, कुठे येणार आहे, हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला कोण अडवणार मार्क्स मिळवण्यापासून?
कारण मागचे जे पेपर्स आहेत अक्षरशः मुलं रडत आहेत. फिजिक्सचा पेपर असा गेला, केमिस्ट्रीचा पेपर तसा गेला, मॅथ्स अवघड गेलेला आहे आणि काही लोकांना इंग्लिश पण अवघड गेलेला आहे. आणि त्यांच्या सर्वांच्या आशा राहिलेल्या आहेत फक्त आमच्या विषयावर. म्हणूनच आमच्या विषयाचे तोड जे आहे ते कोणत्याच दुसऱ्या विषयाशी नाही आणि हाच आहे आमच्या विषयाचा दरारा. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही चांगला अभ्यास करणार आहात. हा जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ होता क्रमांक सहा आणि याच्यामधून तुम्हाला नक्कीच फायदा होईल अशी मी आशा करतो. व्हिडिओ नक्की बघा आणि बाकीच्यांना इतर विद्यार्थ्यांना शेअर करा. जे शिक्षक आमचे मित्र आमचे गुरुवर्य व्हिडिओ पाहत असतील, या व्हिडिओमध्ये काही चुका असतील किंवा काही बोलण्याचे चूक झालेली असेल तर माफ करा आणि जर सर्वच बरोबर वाटत असेल तर आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अजून एक व्हिडिओ आपण देणार आहोत, question number two three four five दोनमध्ये असे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स दहा बारा देणार आहे, थ्रीमध्ये असे देणार आहे, फोरमध्ये असे देणार आहे की ते तुम्हाला परीक्षेला जाताना उद्याच्या रविवारच्या दिवशी तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता आणि सोमवारी तुम्ही पेपर हा फोड के आने वाले हो. आणि पेपर झाल्यानंतर जे व्हिडिओ बघतात ते लक्षात ठेवा, दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट आली पाहिजे, सर एक नंबर पेपर गेलाय आणि मला स्कोरिंग होत आहे. तर तुमच्या कमेंटची नक्की मी वाट बघेन. आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.